नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागातर्फे तसेच माननीय मंत्री महोदय यांच्या सूचनेनुसार महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षणाचा दहा कलमी कार्यक्रम आणण्यात आलेला असून या कार्यक्रमाअंतर्गत आपल्या विद्यालयामध्ये, आपल्या शाळेमध्ये तसेच आपल्या महाविद्यालयामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम राबवायचे आहेत. त्या कार्यक्रमांचा राबवण्याबरोबरच त्यांची प्रभावी अंमलबजावणी करायची. या अंतर्गत प्रथमतः शा शिक्षणाचा दहा कलमी कार्यक्रम या अंतर्गत राज्यगीतवर मराठी भाषा प्रभावी अंमलबजावणी करायची आहे. त्यानंतर विद्यार्थी केंद्रित गुणवत्तापूर्ण व आनंददायी शिक्षण, शाळा भेटींचा कृती कार्यक्रम, सर्व शाळांचा विविध योजनांद्वारे भौतिक विकास करायचा आहे. आनंद गुरुकुल विशेष नैपुण्य निवासी शाळा स्थापन करणे, शिक्षक भरती प्रक्रिया जलद गतीने राबवणे, शिक्षक व इतर कर्मचारी अधिकारी यांचे शिक्षण बाह्य काम कमी करणे, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण अंमलबजावणी एन ई पी दोन हजार वीसनुसार अंमलबजावणी करायची आणि नाविन्यपूर्ण व गुणात्मक कार्य संपन्न करणारे शिक्षक सेवाभावी संस्था, शाळा व्यवस्थापन समिती, शैक्षणिक संस्था, अधिकारी यांचा गौरव करणे व दहावा कार्यक्रम जो आहे विद्यार्थी आरोग्य व पोषण कार्यक्रम सक्षमपणे राबवणे. अशा प्रकारचा शिक्षणाचा दहा कलमी कार्यक्रम माननीय मंत्री महोदय तसेच शालेय शिक्षण विभागातर्फे आपल्या राज्यामध्ये राबवण्यात येणार असून त्या अंतर्गत आपल्या सर्वांना आपल्या विद्यालयामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम राबवायचे आहेत जे याची प्रम प्रभावीपणे अंमलबजावणी करायची आहे. तर प्रथमतः त्यामध्ये शिक्षणाचा दहा कलमी कार्यक्रमाअंतर्गत राज्यगीत व मराठी भाषा प्रभावी अंमलबजावणी राबवा करायची आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्यगीत जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा या गीताची सर्वत्र अंमलबजावणी करणे. महाराष्ट्र सरकारने जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा या क्रांतिकारी ऐतिहासिक ऐतिहासिक गीताला शासनाने महाराष्ट्र राज्य गीताचा दर्जा एक फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार देण्यात आलेला असून या अनुषंगाने सर्व माध्यमाच्या शाळा महाविद्यालयात परिपाठानंतर राष्ट्रगीतानंतर राज्यगीत व्हावे. तसेच सार्वजनिक संस्था, उपक्रम, विविध सांस्कृतिक व राज्य शासकीय कार्यक्रमात सुरुवातीला राष्ट्रगीत व नंतर राज्यगीत म्हणावे. या प्रभावी यानुसार प्रभावी अंमलबजावणी करायची आहे. राज्यगीताच्या माध्यमातून नवीन पिढी सुसंस्कृत करताना महाराष्ट्र अभिमान व इतिहासाचे स्फुलिंग चेतून नवीन उत्साह निर्माण होईल. मराठी भाषा बंधनकारक आहे. शासन निर्णय चौ दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस अन्वये सर्व माध्यमांच्या शाळा, मराठी, सेमी मराठी, इंग्रजी माध्यम, सर्व माध्यमाच्या शाळा यामध्ये मराठी विषय अनिवार्य आहे. तसेच शाळांमध्ये अधिकारी, शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांना मराठी भाषा येणं व व्यवहारात वावराच्या दृष्टिकोनाने वापराच्या दृष्टीने मराठी भाषा ज्ञान परीक्षा आयोजन व त्याची प्रभावी अंमलबजावणी करायची आहे. त्यानंतर विद्यार्थी केंद्रित गुणवत्तापूर्व आनंददायी शिक्षण आपल्याला द्यायचं आहे. यामध्ये शून्य ते आठ वर्षामध्ये बालकांचा मेंदू अधिक गतीने मंद उत्तम गतीने घडत असतो असं शास्त्र सांगतं. त्यानुसार गत गुणवत्ता वाढीसाठी पूर्व प्राथमिक शिक्षण बळकट करण्यासाठी बालवाडी, <clears throat> अंगणवाडी भर देण्यात आलेला आहे. प्रत्येक विद्यार्थ्यास वयानुसार, वर्गानुसार वाचन, लेखन, गणन, संभाषण या चार बाबींकडे लक्ष द्यायचं आहे. हसत खेळत शिक्षण, मनोरंजन किंवा क्रियाशील शिक्षण, ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग शिक्षण देणं गरजेचं आहे.
आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे शिक्षण पद्धतीचा अवलंब करायचा स्वयं अध्ययनाचा, आनंददायी शिक्षणात सजगता, कथा, कृती, अभिव्यक्ती यांचा वापर करण्यात आलेला आहे. कृतीयुक्त अध्यापन ज्ञानरचनावादच त्याला इंग्रजी आपण मध्ये म्हणतो कन्स्ट्रक्टिव्हिझम. तसेच एकविसाव्या शतकातील स्पर्धेच्या युगात आधुनिक तंत्राचा वापर करणे, सी बी एस ईच्या धर्तीवर अभ्यासक्रम बनवणे हा होय. तिसरा कार्यक्रम आहे शाळा भेटींचा कृती कार्यक्रम. या अंतर्गत शालेय शिक्षण मंत्री यांनी शाळांचे गुणवत्ता निरीक्षण व विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी शिक्षण मंत्री ते केंद्र प्रमुख या सर्व घटकांनी शालेय भेटी अनिवार्य ठरवण्यात आले आहे. महामंत्री महोदय, शालेय शिक्षण मंत्री महोदय आपल्या महाराष्ट्र राज्याच्या यांच्या या कार्यक्रमाअंतर्गत शिक्षण मंत्री ते केंद्र प्रमुख या सर्वांनी शालेय भेटी अनिवार्य करण्यात आल्या आहे. या भेटींच्या अंतर्गत बाबींचे निरीक्षण करायचे असले ते म्हणजे शाळेतील विद्यार्थ्यांची उपस्थिती, शिक्षकांची उपस्थिती व अध्यापनाची गुणवत्ता, शाळेतील मूलभूत सुविधा जसे की स्वच्छता, पाणीपुरवठा, वीज इत्यादी, विद्यार्थ्यांना मिळणारे शालेय पोषण आहार. त्यानंतर चौथा जो कार्यक्रम आपल्याला राबवायचा तो म्हणजे सर्व शाळांचा विविध योजनांद्वारे भौतिक विकास करायचा आहे. त्या अंतर्गत भौतिक विकास करत असताना योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करा, भौतिक सुविधा पूर्ण पूर्ण करण्यासाठी निधी उपलब्ध करून देणे, तसेच जिल्हा नियोजन समिती, M R G S, Jal Jeevan mission, चौदावा पत पंधरावा वित्त आयोग, जिल्हा परिषद सेस निधी, क्रीडा विभाग निधी, स्थानिक विकास निधी, सेवाभावी संस्था, समाज कल्याण, आदिवासी विभाग, लोकसभा या सर्वांचा सी एस आर फंड, गौण खनिज अशा विविध प्रकारच्या पर्यायी कृतींचा वापर करून आपल्या विद्यालयाचे भौतिक सुविधा चांगल्या प्रकारच्या करायच्या आहे. पाचवा जो कार्यक्रम आपल्याला राबवायचा आहे तो म्हणजे आनंद गुरुकुल विशेष नैपुण्य निवासी शाळा स्थापन करणे. या अंतर्गत नववी ते बारावी महाराष्ट्र राज्य परीक्षा मंडळाच्या नववी ते बारावीच्या अभ्यासक्रमासोबतच क्रीडा, कला, शास्त्र व तंत्रज्ञान, अपारंपरिक ऊर्जा, संवाद कौशल्य, वित्तीय सेवा व्यवस्थापन, आरोग्य सेवा, जागतिक पर्यटन, कृत्रिम बुद्धिमत्ता, आर्टिफिशियल इंटेलिजन्स ज्याला म्हणतो, शास्त्र विकास या सर्वांचा अभ्यासक्रमाचे शिक्षण विद्यार्थ्यांना दिल्यास त्यांना भविष्यात त्या त्या क्षेत्राच्या उच्च शिक्षणाची गोडी निर्माण होऊन या विषयातील योगदान व देशात उच्च दर्जाचे मनुष्यबळ निर्माण करण्यासाठी आनंद गुरुकुल विशेष नैपुण्य शाळा स्थापन करण्याचा उद्देश आहे. तालुक्यात एक आदर्श शाळा, मॉडेल स्कूल असणारे, अभ्यासिका, वाचनालय, प्रयोगशाळा, खेळ, परसबाग इत्यादी सुविधा परिपूर्ण त्या शाळेत असणार आहे. म्हणजे यापुढे प्रत्येक तालुक्यात एक आदर्श शाळा असणार आहे. दोनशे पटावरील शाळांना प्रत्येक शाळेत एक आदर्श वर्ग खोली, स्मार्ट क्लासरूम म्हणजे मॉडेल स्कूल बरोबर स्मार्ट क्लासरूमसुद्धा असणार आहे. सहावा जो कार्यक्रम आहे दहा अंतर्गत शिक्षक भरती प्रक्रिया जलद गतीने राबवायची, शिक्षकांच्या ज्या भरत्या होत नाही त्या लवकर लवकर राबवायच्या आहेत, अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षकांना समायोजन करायचे, संस्थांच्या शाळांमध्ये पवित्र पोर्टल माध्यमातून उपलब्ध जागांबाबत टप्प्याटप्प्याने शिक्षक भरण्याची कारवाई सुद्धा करण्यात येणार आहे. शिक्षक भरती अनुषंगाने पदवीधर शिक्षक, मुख्याध्यापक, केंद्र प्रमुख, विस्तार अधिकारी या पदांची पदोन्नती कारवाई करण्यात येईल. सातवा जो कार्यक्रम शिक्षणाचा क्रम तो म्हणजे शिक्षक व इतर कर्मचारी अधिकारी यांची शिक्षण बाह्य कामं कमी करणे. म्हणजे शिक्षकांचे जे अशैक्षणिक कामे आहेत ते कमी करायचे, अडीअडचणीचे निराकरण करून अध्यापनासाठी मुबलक वेळ उपलब्ध करून द्यायचे. शिक्षकांना अध्यापनाव्यतिरिक्त आवश्यक अशैक्षणिक कामे करणे, म्हणजे स शिक्षकांचे आवश्यक असलेले आणि अव अशैक्षणिक कामे ते कमी करायचे. शिक्षक हा प्रमुख कणा असून शिक्षणातला त्याला परिपूर्ण वेळ भेटावा यासाठी प्रयत्न करणे. शिक्ष राष्ट्रीय जनगणना निवडणूक या व्यतिरिक्त कुठले काम देण्यात येणार नाही.
यासाठी जनगणना व निवडणूक सोडून दुसरे काम देण्यात येणार नाही. दिनांक तेवीस आठ दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार कार्यवाही व अंमलबजावणी करण्यात येईल. अशैक्षणिक व शाळाबाह्य कामे कमी करण्यासाठी समितीचे गठन करून कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात येईल, म्हणजे याची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात येईल. हा अ भाग झाला. ब भागामध्ये शाळा स्व व्यवस्थापन समिती सक्षमीकरणात पालक व नागरिकांचा सहभाग वाढवायचा आहे. शाळा शाळा व्यवस्थापन समिती सक्षम करून पालकांचा नवीन समाविष्ट करण्यात येईल. त्यांच्या काही बाबी असतील त्या पालकांचे प्रबोधन करून विद्यार्थ्यांची जी गळती अनुपस्थितीप्रमाणे त्या प्रवाहात आणण्यासाठी ठोस पावले उचलावे लागेल असे नियोजन करण्यात येईल. विद्यार्थी, शिक्षक, पालक या त्रिसृष्टीवर त्रिसूत्रीवर विद्यार्थी, शिक्षक, पालक या त्रिसूत्रीवर समन्वय ठेवून गावातील नागरिकांचा प्रत्यक्ष सहभाग वाढवून शाळा व्यवस्थापन समिती सक्षम करणे. आठवा जे धोरण आहे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करणे, एन ई पी दोन हजार वीसनुसार आपल्याला सर्व अंमलबजावणी करायची आहेत आणि या करत असताना त्या अंतर्गत पालक, शिक्षक, विद्यार्थी, शैक्षणिक व्यवस्थापन समित्या, शैक्षणिक संस्था या सर्वांचा समन्वय साधून शिक्षणतज्ज्ञ यांचा समन्वय साधून सकारात्मक मुद्द्यांचा समावेश करणे. या अंतर्गत अभ्यासू पालक यांचा संवाद समन्वय, त्यांच्या आशा आकांक्षा व मनोगताचा विचार करून आराखडा तयार केला जाईल. शिक्षणविषयक संकल्पना, त्यांचे शालेय कामकाजात योगदान, सहभागी विद्यार्थी प्रगतीबाबत विचार करण्यात येईल आणि खास करून शिक्षकांचे शिक्षणतज्ज्ञ, शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी या सर्वांचे पदाधिकाऱ्यांचे सर्वांचे विषय शिक्षणविषयक कृतिशील सकारात्मक विचारांचा समावेश या राज्याच्या शैक्षणिक धोरणात उपयोग करण्यात येईल. म्हणजे बघा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण अंमलबजावणी चालू आहेत, परंतु राज्याचा शैक्षणिक आराखडा सुद्धा तयार होणार आहेत. या घटकामध्ये शिक्षकपासून पालकांपर्यंत, शालेय समितीपासून समाजापर्यंत या सर्व चौसूत्री म्हणजे त्रिसूत्रीबरोबर चारही अंगाने जुन्या काळामध्ये शिक्षण हे त्रिकोणात होते, आता चौकोनात झाले, त्या सर्वांचा सहभाग त्यात होईल. नवा जो कार्यक्रम आहे नाविन्यपूर्ण व गुणात्मक कार्य संपन्न करणारे शिक्षक, सेवाभावी संस्था, एन जी ओ आहेत, शाळा व्यवस्थापन समिती, शैक्षणिक संस्था, अधिकारी यांचा गौरव करण्यात येईल. चांगले काम करणाऱ्या सर्व लोकांना जिल्हा, राज्य पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर पुरस्कार दिले जातात, याबाबत गुणात्मक अंमलबजावणी करण्यात येईल. शाळा व्यवस्थापन समिती सुद्धा उत्तम काम करते, त्यांचे सुद्धा कौतुक होत नाही. यासाठी जे जे शाळा व्यवस्थापन समिती उत्कृष्ट काम करेल या सर्वांचा विभागातर्फे सन्मान करण्यात येईल. विद्यार्थ्यांचा गुणात्मक दर्जा सुधारण्यासाठी शिक्षकांना सकारात्मक मार्गदर्शन करून उत्कृष्ट कामकाज करणाऱ्या क्षेत्रीय अधिकारी यांचीसुद्धा नाविन्यपूर्ण कार्याची दखल घेऊन सन्मान करण्यात येईल. या सर्व ज्ञानाचा, अनुभवाचा उपयोग संपूर्ण राज्यासाठी आपल्याला विद्यार्थी बदल व आपल्या राज्याचा विकास करण्यात येईल. दहावा जो कार्यक्रम आहे विद्यार्थी आरोग्य पोषण सक्षम बनवणे. विद्यार्थ्यांचे दैनंदिन आरोग्य उत्तम असावे, वैयक्तिक स्वच्छतेला जास्त प्राधान्य देण्यात येईल. विद्यार्थ्यांच्या आरोग्याची तपासणी करण्यात यावी. त्यानंतर हेल्थ कार्ड बनवून निदान ते उपचार, म्हणजे विद्यार्थ्यांना एखाद्या आजाराचं निदान झालं तर त्याचे उपचार व ट्रॅकिंग व फॉलोअप ह्या दोन्ही गोष्टी पण याचे करण्यात येईल. ही सुंदर अशी गोष्ट या कार्यक्रमात आलेली आहे, कारण विद्यार्थ्यांचं आरोग्य खूप गरजेचं आहे. आरोग्यासह पोषणाविषयी काळजी महत्त्वपूर्ण आहे. पूर्व प्राथमिक शिक्षण सक्षम व्हावे यासाठी नेहमी अंगणवाडीचे धोरणसुद्धा राबवण्यात येणार असून इंग्रजी माध्यमाच्या शाळांचे शुल्क आकारणीवर सुद्धा नियंत्रण येणार आहे. ही सुद्धा खूप महत्त्वाची बाब आपल्या पालकांसाठी आणि खास करून सामान्य लोकांसाठी आहे. अशा प्रकारचा शिक्षणाचा आपल्यासमोर असलेला शिक्षणाचा दहा कलमी कार्यक्रम राबवण्यात येणार आहेत. तरी सर्व शाळांनी, सर्व शिक्षक बंधू भगिनींनी आणि खास करून सर्व पालकांनी व शालेय समितीच्या सर्व घटकांनी, समाजातल्या सर्व घटकांनी हा शिक्षणाचा दहा कलमी कार्यक्रम राबवून आपल्या महाराष्ट्र राज्यातील सर्व शिक्षणाचा दर्जा, विद्यार्थ्यांचा दर्जा आणि खास करून एक चांगला देशाभिमुख विद्यार्थी आपल्याला तयार करायचा आहे. यासाठी आपल्या स्क्रीनवर दिसत असलेले हे दहा कार्य कलमी कार्यक्रम राबवून नक्कीच आपला राज्य देश पातळीवर आणि खास करून आंतरराष्ट्रीय पातळीवरती एक चांगल्या प्रकारचं शिक्षण व्यवस्था निर्माण करेल अशी अपेक्षा करतो. आणि खास करून आपण सर्वांनी हा शिक्षणाचा दहा कलमी कार्यक्रम आपल्या विद्यालयात, आपल्या परिसरात आणि खास करून आपलं राज्य एक म्हणताना राज्य देश पातळीवर एक वेगळ्या प्रकारचा ठसा.